नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. महाराष्ट्राच्या इतिहासातला अभूतपूर्व असा सत्तेचा मोर्चा. महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्तेच्या मोर्चाचे आयोजन. सदर मोर्चामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते तसेच इतर घटक पक्षाचे कार्यकर्ते त्यांची मुंबईतील सत्तेच्या मोर्चाला अलोट गर्दी पाहायला मिळाली. यात महाविकास आघाडीचे तसेच मनसे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोगस मतदार यादी, मतदार यादीतील फेरफार आणि निवडणूक आयोगाच्या गैरकारभाराविरोधात विविध विरोधी पक्ष एकत्र येत सत्तेचा मोर्चा काढला. हा मोर्चा केवळ विरोधाचा नव्हता तर सत्य, न्याय आणि पारदर्शक लोकशाहीसाठी ठाम आवाज होता. मतदार यादीतील फेरफार थांबवण्यासाठी आणि प्रत्येक मतदाराचा हक्क सुरक्षित करण्यासाठी आज हजारो संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले होते. यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, सध्या निवडणूक आयोग मृतावस्थेत आहे, त्यांच्या जिवंतपणा राहिलेला नाही. आज या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक आलेले आहेत. हे सर्व खरे मतदार आहेत. या देशात संविधानाने प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. जर हा अधिकार अशा प्रकारे चोरी केला जात असेल किंवा बोगस मतदान केले जात असेल अथवा दुबारा मतदार असतील तर हे सर्व थांबायला पाहिजे. लोकशाही आणि संविधान जिवंत राहिले पाहिजे. एक विशेष बाब या मोर्चातील लक्ष वेधून घेणारी ठरली, ती म्हणजे मोर्चाला जात असताना रेल्वेच्या डब्यातून प्रवास करत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्त्यांनी भाजपाच्या विरोधात गाणे गात उडवली खिल्ली. बीजेपी तुला बॅलेट पेपरवरही भरोसा नाही काय, अशा प्रकारे गाणे गात भाजपाच्या विरोधात निषेध व्यक्त केला.
होत नाही घेत तर समजायचं निवडणूक आयोगामध्ये जिवंतपणा राहिलाच नाही. निवडणूक आयोग मृतावस्थेत आहे. आणि ह्या मोर्चात आपण पाहाल लाखोच्या संख्येने. आणि हेही सांगतो, हे सगळे खरे मतदार आहेत. जे मतदार याच्यात सहभागी आहेत ते खरे मतदार आहे. आणि प्रत्येक या देशात संविधानाने दिलेला मतदानाचा अधिकार हा प्रत्येक नागरिकाचा आहे. आणि मी दिलेलं मतदान माझा अधिकार जर अशा प्रकारे चोरी केला जात असेल किंवा बोगस मतदार टाकले जात असतील, दुबार मतदार असतील, तर हे सगळं बंद व्हायला पाहिजे. लोकशाही संविधान जिवंत राहायला पाहिजे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या काही ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.